गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच विविध सामाजिक राजकीय नेत्यांनी येऊन शुभेच्छा दिल्या, तर काहींनी वह्या दिल्या, काहींनी पुस्तकं दिली, झाडंही दिली. अशोकराव स्वामी वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर, गोशाळेत चारा वाटप, अनाथालयात जेवण वाटप यासह विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी इचलकरंजी शहरातील सर्वच राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. यावर्षीही त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समिती स्थापन केली आहे. गौरव समितीच्या वतीने एक एप्रिलला सकाळी अरुण विद्यामंदिर शाळेत मुलांना खाऊ वाटप, गरजू मुलांना दप्तरसह शालेय साहित्य वाटप, अरुण विद्या मंदिरात रक्तदान शिबिर आणि डोळे तपासणी शिबिर, गोशाळेत चारा वाटप, मँचेस्टर वाळू डेपोमार्फत सरबत वाटप करण्यात आलं. याचबरोबर परिसरातील नागरिकांचे Ayushman card, Abha card, PAN card काढण्यात येणार असून अब्दुललाट तालुका शिरोळ येथील अनाथालयात जेवण वाटप करण्यात आलं. यावेळी सकाळी शाळेच्या मैदानामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांच्या मध्ये राहून केक कापण्यात आला व केक त्यांच्या हाताने अशोकराव स्वामी यांना भरवण्यात आला. यावेळी त्यांचा संपूर्ण परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी विविध मान्यवरांनी अशोकराव स्वामी यांना शुभेच्छा द्यायला यावेळी मोठी गर्दी केली होती. यामध्ये माजी आमदार सुरेश हाळवणकर, उदय बुगड, सागर चाळके, अजितमामा जाधव, तानाजी पवार, विविध संस्थांचे पदाधिकारी व अशोक स्वामी यांच्यावर प्रेम करणारे समस्त स्वामी मित्रपरिवार यांनी येऊन शुभेच्छा दिल्या. अशोक स्वामी यांचा गौरव समितीने आज आगळावेगळा वाढदिवस साजरा केल्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी कोणी झाडे, कोणी पुस्तके देऊन तर लहान मुलांना शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांना पत्रकारांनी शुभेच्छा दिल्या. अशोक स्वामी हे इचलकरंजी शहरातील एक नावाजलेलं उद्योगपती व राजकीय घडामोडीतील एक मोठं व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. कोणताही नेता असो, विरोधी पक्षाचा नेता असो, सर्वांच्या सोबत ते प्रेमाने वागणारं व्यक्तिमत्व आहे.
आज त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हा वाढदिवस चांगल्या पद्धतीने गौरव समितीचे पदाधिकारी यांनी साजरा व्हावा यासाठी सुनील तोडकर, युवराज माळी, धनराज खंडेलवाल, अशोक पाटील, चंद्रकांत बडवे, रावसो विठ्ठाना, राहुल जानवेकर, नागेश पाटील, बाळकृष्ण कित्तुरे, मुन्ना स्वामी, उमाकांत दाभोळे, शिवम केसरवानी, ॲडव्होकेट बसवेश्वर स्वामी, वेदांते शहा, कोळी सर, प्रशांत गुरव सर, रामचंद्र गुरव, मँचेस्टर वाळू संघटना पदाधिकारी यांच्यासह स्वामीप्रेमी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.